नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मंगळवेढा तालुक्यातील रेड्डे येथील भाऊसाहेब सांगोलकर याला पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायालयाने महिलेवर जबरदस्तीने बलात्कार केल्याच्या आरोपामध्ये दोषी ठरवत 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. 2013 साली मंगळवेढा तालुक्यातील रेड्डे इथल्या भाऊसाहेब सांगोलकर याने यातील पीडित महिलेच्या रात्री 2 वाजता घरी जाऊन घराचा दरवाजा वाजवला व घरामध्ये बळजबरीने प्रवेश करून त्या महिलेवर जबरदस्तीने बलात्कार केला होता. त्या प्रकरणी त्याला पंढरपूर जिल्हा व सत्र न्यायाधीश NK More यांनी केसमधील सरकारी पक्षातर्फे एकूण साक्षीदार यांची साक्ष नोंदवून यामध्ये सांगोलकर याला 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. यामधील सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट सारंग वांगीकर यांनी काम पाहिलंय.
आज मंगळवेढा तालुक्यातील रेड्डी येथील भाऊसाहेब बापू सांगोलकर याला अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री NK More साहेब यांनी भादवी 376, 452, 506 करता दोषी धरून 376 करता 10 वर्ष सक्त मजुरी, 5,000 रुपये दंड, 452 करता 1,000 रुपये 1 वर्ष सक्त मजुरी, 1,000 रुपये दंड आणि 506 करता 1 वर्ष सक्त मजुरी आणि 1,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. यामध्ये हकीकत अशी होती की 20/11/2013ला पीडित महिला घरी एकटी होती आणि तिचं पती आणि 2 मुले परगावी असताना या आरोपीनं तिच्या घरी रात्री 2 वाजता तिथे येऊन दरवाजा वाजवला आणि तिने दरवाजा उघडल्यानंतर त्याप्रमाणे तू इथे का आला असं विचारणा केली असताना तिला बळजबरीनं घरात ढकलून आणि तिच्या घरात बळजबरीनं प्रवेश करून त्याप्रमाणे तिच्याशी गैरलैंगिक असा बळजबरीनं संभोग केला. याबाबतची फिर्याद या पीडित महिलेनं दाखल केलेली होती. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे 9 साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या आणि त्यामध्ये पीडित महिलेची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली आणि आरोपींचा जो बचाव आहे याबाबत सरकार पक्षातर्फे सर्वोच्च न्यायालय दिल्ली तसेच मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायनिवाडे सादर करून आरोपीने केलेला गुन्हा हा सरकार पक्षातर्फे शाबित करण्यात आला. त्याप्रमाणे एकंदरीत झालेला या केसमध्ये आलेला पुरावा आणि न्यायनिर्णय याचं अवलोकन करून आरोपीला अतिरिक्त सत्र न्यायाधीश NK More साहेब यांनी वरीलप्रमाणे शिक्षा दिलेली आहे.